Hello YouTube family, student लाईफमध्ये बघा भरपूर काही प्रॉब्लेम्स येतात. आता स्टडी चालूच आहे. मी काल डोस्याचं बॅटर टाकलं होतं, तर आज मी विचार केला फार्मसीतनं आल्यावर की डोसा बनवायला पाहिजे. चहा प्यायची इच्छा झाली होती तर चहा पिते म्हटलं. कुकरमध्ये मी आलू ठेवले होते आणि एका साईडला मी आता गंज चढवला कॉफीसाठी. चहा किंवा कॉफी मला आवडते, कॉफी आवडते भरपूर. तर मग मी डोस्याचा तवा ठेवला आणि नंतर बघा याच्यामध्ये मी गंजामध्ये आधी पाणी टाकलं. पाणी याच्यासाठी कारण की गंजामध्ये जर डायरेक्ट दूध टाकलं तर दूध फाटू शकते. कढीसुद्धा बनवून ठेवली होती मी. आणि हे डोस्याचं बॅटर, याची मी इडली पात्र पण आणून ठेवलं खालच्या ताईकडनं, पण इडली न बनवता मी डोसा बनवत आहे, नंतर इडली बनवेल. आता पाणी गरम झालं, पाणी फेकलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये दूध टाकून दूध उकळी येऊ दिलं कॉफी बनवण्यासाठी. आणि मी आज दुकानामध्ये गेली होती दूध आणायसाठी, तर मला नवीनच प्रकारची कॉफी मिळाली. तर <clears throat> granules होतं त्या कॉफीमध्ये आणि एकदम वाह्यात आहे. मी पिल्यानंतर सांगत आहे. मी बघा याच्यामध्ये दूध टाकलं, दूध गरम करत आहे. दूध गरम झाल्यानंतर कॉफी आणि डोसा मी फर्स्ट टाईम ट्राय केला आणि डोसा खूप छान जमला. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, खूप छान राऊंड राऊंड आणि क्रंची पण झाला आहे मस्त. माझ्या एका फ्रेंडनी मला शिकवलं. आधी तेल लावलं, नंतर त्याला छान हीट होऊ दिलं तव्याला आणि नंतर मग त्याच्यावर हा माझा कॉफीचा ग्लास, याच्यामध्ये मी नंतर मग पाणी शिंपलं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी. एकदम मज्जा आली. मग कापडाने पुसून घेतलं आणि नंतर मग बॅटर स्प्रेड करून एकदम बघा जमला का गोल गोल, तुम्ही सांगा मला. गोल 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 डोसा बनवला. आणि थोडेसे सकाळी बनवले होते मी एक दोन डोसे फार्मसीमध्ये जायच्या आधी. आणि आता संध्याकाळी आल्यावर मला वाटलं की स्वयंपाक बनवण्यापेक्षा डोसा ठेवलाच आहे, आपल्याला डोसा बनवायला पाहिजे, म्हणून मग डोसा बनवण्यासाठी ट्राय केला. आणि कॉफी बनवत आहे. कॉफी माय फेवरेट, मला खूप आवडते कॉफी. चहा तर आहेच आहे फेवरेट, पण चहा बनवायचा कंटाळा येत होता म्हणून मग कॉफीच बनवली. आणि नवीन कॉफीचे पॅकेट आणले तर ट्राय करत होती की अशी काही कॉफी बनवू शकते का. याला थोडं थोडं तेल लावत होते मी, तेल जास्त वापरत नाही कारण की वेट वाढते <coughs> नॉनस्टिक पॅनवर. आणि माझ्या एका फ्रेंडनी मला सांगितलं होतं की डोसा आपोआपच सुटते, ताव्याला सुटत असते जेव्हा तो शिजत आला, म्हणजे त्याला छान हाय फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर होऊ द्या. दूध गरम झालं छान मस्त. आणि हे बघा इतका सुंदर क्रंची क्रंची डोसा झाला होता मस्त एक नंबर. आणि थोडीशी आलूची चटणी वाचली होती तर मी त्याला आलूची चटणी पण स्प्रेड केली, लावली. आलूची चटणी खूप छान टेस्टी झाली होती. थोडीशीच होती म्हणून जेवढी होती तेवढी लावली. एक डोसा सफिशियंट आहे माझ्यासाठी. आणि हा बघा आपोआपच सुटला तो, छान क्रंची क्रंची झाला होता.
आणि दूध टाकलं कॉफीमध्ये, एक चमच साखर टाकली. मस्त बघा किती छान गोल्डन ब्राऊन. हा पलततच नव्हता इकडच्या साईडला, मग मी पलतवला त्याला, छान क्रंची क्रंची झालं होतं मस्त. दुधावर झाकलं, वाचलेल्या दुधावर. एका प्लेटमध्ये काढून घेतला. आणि तवा मला समजत नव्हता आता गरम इतका होता, याला ठेवू की नाही ठेवू, कारण म्हणून मग मी गॅसवरच ठेवला. आणि बघा, तुम्ही बघितले का हे न्यू कॉफीचे पॅकेट आहे बघा, माहीत नाही ग्रॅन्युल्स आहे याच्यामध्ये. मी नेहमी नेसकॅफे वापरते, बट आज पहिल्यांदा म्हटलं 2 रुपयेवाली कॉफी नव्हती आणि 10 रुपये घ्यायला पैसे नव्हते, म्हणून मग 2 रुपयेवाली कॉफी. माझी पूजापाठ झाली होती, हनुमान चालीसा वाचून झाली. हा माझा टेडी आहे, त्याच्यावर कपडे सुकवले. आणि ही माझी रूम, हा माझा स्टडीज टेबल, हा माझा लॅपटॉप, इथे माझी बुक्स ठेवली आहेत पूर्ण. तर आता अभ्यास करता करता म्हटलं चहा, कॉफी किंवा आपला एक डोसा खायचा आणि मस्त आपली स्टडीमध्ये कंटिन्यू फोकस करायचं, कारण की 21 जुलैच्या पेपरला फक्त आणि फक्त 29 दिवस बाकी आहे. बघा मी ग्रॅन्युल्स टाकले, एक पॅकेट आधी टाकला, नंतर दुसरा, पण याच्यामध्ये काहीच मजा नाही. नंतर माझ्याकडे एक नेसकॅफे होता जो गडा झाला होता, तर मग मी तो पॅकेट आणला आणि मग त्याच्यामध्ये माझी ते गडे झालेली कॉफी टाकली, तेव्हा जाऊन ते मला पेऊ झालं. अदरवाईज या कॉफीमध्ये एकदम बेकार वाह्यात कॉफीचं ते पॅकेट होतं granules. Thank you, bye.